नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 8 फेब्रुवारी 2024 रोजी म्हणजे आज झालेला जिल्हा न्यायालय भरती पेपर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचे आणि व्हिडिओ सुद्धा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का, तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणता शब्द विघटन शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संघटन हा शब्द विघटन शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारताचा शोध या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचा शोध या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, वाटाघाटी या शब्दाबद्दल योग्य ते शब्दसमूह पर्यायातून निवडा. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मतभेद मिटवण्यासाठी केलेली बोलणी हे वाटाघाट या शब्दाबद्दल योग्य शब्दसमूह आहे. प्रश्न क्रमांक चौथा, कथाकार वृत्तस्थापने आख्यान सांगत होता, अधोरेखित सामासिक शब्दाचा विग्रह करा. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कथा करणारा हा कथाकार वृत्तस्थपणे आख्यान सांगत होता हा सामाजिक शब्दाचा विग्रह आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. दाम करी काम. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पैशाने सर्व कामे साध्य होतात हे खालीलपैकी म्हणीचा योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक सहावा, आभाळाला कवेत घेणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मोठे काम साध्य करणे हा आभाळाला कवेत घेणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो. प्रश्न क्रमांक सातवा, म्हातारा म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जीर्ण किंवा जुना असा म्हातारा म्हणजे होय. प्रश्न क्रमांक आठवा, संधी सोडवा सदाचार. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सत आचार. प्रश्न क्रमांक नववा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. स्वगत. तर या शब्दाचा योग्य अर्थ होईल स्वतःशी केलेले भाषण.
प्रश्न क्रमांक 10वा, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही म्हणीचा अर्थ सांगा. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, प्रत्यक्ष अनुभव घेतल्याशिवाय कळत नाही या म्हणीचा योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक 11वा, जसे कुत्र्याचे भुंकणे तसे माकडांचे काय? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भुभुकार. प्रश्न क्रमांक 12वा, शेतकऱ्यांनी शेतात भाताची रोपे लावली वाक्यातील प्रयोग ओळखा. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कर्मणी प्रयोग. प्रश्न क्रमांक 13वा, कंसातील शब्दाचे सामान्य रूप निवडा. माझ्या अंगण एक जांभळाचे झाड आहे. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अंगणात. माझ्या अंगणात एक जांभळाचे झाड आहे. प्रश्न क्रमांक 14वा, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता ते लिहा. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, प्रीती भोजन हा शुद्ध शब्द आहे. प्रश्न क्रमांक 15वा, निर्झर या शब्दाचा समान अर्थाचा पर्याय निवडा. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ईश्वर हा निर्झर या शब्दाचा समान अर्थाचा पर्याय आहे. प्रश्न क्रमांक 16वा, काना डोळे करणे या वाक्यप्रचाराचा समानार्थी वाक्यप्रचार ओळखा. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कानावर घालणे हा काना डोळे करणे या वाक्यप्रचाराचा समानार्थी वाक्यप्रचार आहे. प्रश्न क्रमांक 17वा, काल जोरदार पाऊस पडला या वाक्याचा प्रकार ओळखा. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विधानार्थी प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 18वा, तो नक्की घरी येईल या वाक्याचे नकारार्थी रूप ओळखा. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तो घरी आल्याशिवाय राहणार नाही हा नकारार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 19वा, सुधा मूर्ती लिखित प्रसिद्ध पुस्तक कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गोष्टी माणसाच्या ह्या सुधा मूर्ती लिखित प्रसिद्ध पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक 20वा, आळस या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा पर्याय निवडा. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उत्साह हा आळस या शब्दाचा विरुद्धार्थी अर्थाचा पर्याय आहे.
प्रश्न क्रमांक 21वा, अंदाज घेणे या अर्थासाठी कोणता वाक्यप्रचार वापरतात? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, खडा टाकून पाहणे हा अंदाज घेणे या अर्थासाठी वाक्यप्रचार वापरतात. प्रश्न क्रमांक 22वा, वाक्याच्या शेवटी तपशील घ्यावयाचा असल्यास कोणते विरामचिन्ह वापरतात? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अपूर्ण विराम वापरतात. प्रश्न क्रमांक 23वा, काखेत कळसा गावाला वळसा या म्हणीचा नेमका अर्थ काय? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आपल्या जवळ असणाऱ्या वस्तूंचा सर्वत्र शोध घेणे हा या म्हणीचा योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक 24वा, अश्व या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, घोडा हा अश्व या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 25वा, गंगाजळी म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शिल्लक रक्कम आहे गंगाजली म्हणजे होय. प्रश्न क्रमांक 26वा, खालीलपैकी वात शब्दाचा नसलेला अर्थ कोणता? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कटकट हा वात शब्दाचा नसलेला शब्द आहे. प्रश्न क्रमांक 27वा, महाभियोग प्रक्रियेद्वारे भारतीय राष्ट्रपतींना कोण पदावर दूर करू शकते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संसद महाभियोग प्रक्रियेद्वारे भारतीय राष्ट्रपतींना पदावरून दूर करू शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.